सावित्रीबाई आणि तिचा लहान नातू आर्यन हिरव्यागार डोंगरांच्या कुशीत वसलेल्या जुन्या घरात राहत होते. परंतु त्या साध्या आयुष्यात एक काळं रहस्य दडलेलं होतं, ज्याची जाणीव आर्यनला नव्हती. रात्री घरातून येणाऱ्या गुप्त आवाजांनी आणि जुन्या पेटलेल्या देवटांच्या हालचालींनी गावात अफवा पसरल्या होत्या. आर्यनच्या डोळ्यातील शंका आणि भीती या रहस्याच्या कडेने त्याला अजूनच तंग करत होती. आजची घटना ऐकण्यानंतर तुम्हाला कदाचित खूप आश्चर्य वाटेल, म्हणून शेवटपर्यंत या व्हिडिओकडे लक्ष ठेवा, कारण तुम्हाला या घटनेतून एक उत्तम धडा मिळेल. मित्रांनो, नवीन असाल तर ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या कट्ट्याचा भाग व्हा. चला तर मग सुरू करूया आजची घटना. आर्यन 10 वर्षांचा होता, पण त्याच्या डोळ्यात हजारो प्रश्न दडलेले होते, कारण त्याचे आई वडील परदेशात गेलेले होते आणि वर्षानुवर्ष परत आले नव्हते. त्यामुळे आजीच त्याची आई, वडील, मित्र आणि सर्व काही होती. सकाळी आजी त्याला उठवायची, डबा द्यायची, शाळेला पाठवायची आणि दुपारी तो परत येईपर्यंत त्याच्या हातात नेहमीच तिने केलेला गरम पोळ्यांचा सुवास असायचा. त्या दोघांचे आयुष्य साधं पण प्रेमाने भरलेलं होतं. मात्र त्या प्रेमाच्या मागे एक काळं रहस्य लपलेलं होतं. गावात काही दिवसांपासून विचित्र अफवा पसरल्या होत्या. रात्री सावित्रीबाईच्या घरातून कुणीतरी गुप्तपणे बाहेर जात असे, कधी गूढ कुजबूज ऐकू येत असे, तर कधी जुन्या विहिरीजवळ अंधारात पावलांचे आवाज येत असे. आर्यनला वाटायचं की कदाचित आजी झोपेत चालते, पण एका पावसाळी रात्री त्याने डोळे उघडले तेव्हा पाहिलं की आजी लाल चादर ओढून हाती जुनं देवटं घेऊन घराच्या मागच्या अंगणात जात होती. वाऱ्याने दार किंचित उघडलं आणि त्याने पाहिलं की आजी जमिनीखालून जुनी लोखंडी पेटी काढत होती, ज्यात जुन्या नोटा, पत्रे आणि काळपट फोटो होता. त्या फोटोत त्याचे आईवडील आणि अजून एक अनोळखी माणूस होता, ज्याच्या गळ्यात ताबीज लटकत होतं. आजीने पाहिलं की आर्यन पाहतोय. तिच्या चेहऱ्यावर भीती आणि प्रेम एकत्र होते. थरथरत्या आवाजात तिने सांगितलं, हा तुझा खरा वडील नाही. तुझ्या आईच्या आयुष्य वाचवण्यासाठी हा फोटो ठेवलाय. तुझ्या वडिलांचा मृत्यू खूप वर्षांपूर्वी झाला, पण त्याचा खून कोणी केला हे मला माहीत आहे. आर्यन हादरला, पण शांत राहिला. पुढच्या काही दिवसात आजी फार गप्प राहिली. गावात पोलीस आले, पण कुणी पुरावा देऊ शकले नाही. एका दिवशी आर्यन शाळेतून परत आला तेव्हा आजी घरात नव्हती. फक्त लाल चादर आणि पेटी उघडी होती. त्याने पेटीतले पत्र वाचलं, ज्यात लिहिलं होतं की जर मी परत आले नाही तर पोलिसांना हे पत्र दे, कारण तुझ्या वडिलांचा मृत्यू मागे गावातल्या श्रीकांत देशमुखाचं नाव आहे. त्याने संपत्तीसाठी आपल्या भावाला मारलं आणि तुझा वडील म्हणजे माझा मुलगा त्याचा बळी ठरला.
आर्यन रडला, पण धाडस करून पोलिसांकडे गेला. तपासानंतर खरोखरच खून उघड झाला, पण आजी कुठे गेली होती हे कोणी सांगू शकले नाही. काही म्हणाले ती नदीत गेली, काही म्हणाले डोंगरावर आश्रमात. दिवस आणि महिने गेले. आर्यन मोठा झाला, शहरात शिक्षण घेतलं, पण मनात आजीचा चेहरा कायम होता. एक दिवस त्याला गावातून पत्र आलं, सावित्रीबाई सापडली. तो लगेच गावात परत आला आणि पाहिलं की नदीकाठी झोपडीत आजी पांढऱ्या केसांनी, कमकुवत पण शांत चेहऱ्याने बसलेली होती. ती म्हणाली, बाळा, मी पाप लपवलं, पण तू सत्य उघडलास, त्यामुळे माझं मन हलकं झालं. आर्यन तिला मिठी मारली, डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या क्षणी त्यांचे प्रेम पुन्हा जन्म घेतलं. पण कथा इथे संपली नाही. त्या रात्री जुन्या घरातून प्रकाश आला, पेटी परत बंद झाली आणि आत नवीन पत्र पडलं. सत्य कधीच संपत नाही, ते फक्त रूप बदलतं. त्या पत्राखाली आजीची स्वाक्षरी नव्हती, फक्त राखेचा एक ठिपकं होतं. गावात पुन्हा अफवा उठल्या की सावित्रीबाई गेल्यावरही तिचा आत्मा त्या घरात राहतो, आर्यनवर लक्ष ठेवतो आणि जेव्हा गावात अन्याय होतो तेव्हा रात्री लाल चादर दिसते. आर्यन आता गावात शाळा चालवतो आणि प्रत्येक सकाळी मुलांना सांगतो की प्रेम हे केवळ नात्यातून नाही, तर सत्य उघड करण्याच्या धैर्यातून टिकतं. गावात आजही लोक म्हणतात की त्या घरात आजी आणि नातवाचं प्रेम जिवंत आहे आणि खिडकीतून पाहिलं तर कधीकधी लाल चादर हलताना दिसते, जणू सावित्रीबाई अजूनही आर्यनच्या डोक्यावर हात ठेवते. त्याचं आयुष्य बदललं, पण तो प्रत्येक दिवशी आजीला एक दिवा लावतो, त्या आठवणीत जगतो आणि शेवटी म्हणतो, आजी, तू गेलीस, पण तुझं प्रेम कधीच संपणार नाही, कारण तू माझ्या आत्म्यात आहे. प्रेम आणि धैर्य सत्य उघड करण्याच्या सामर्थ्यातून कायम टिकतं. अंधारातही सत्याचे किरणे उजळतात. जर ही खरी घटना तुमच्या मनाला भिडली असेल तर लाईक करा, तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर लिहा आणि अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर ग्रामीण कट्टा चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, कारण पुढे अजून अशा खरी आणि अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी घेऊन येणार आहोत. धन्यवाद.